श्री स्वामी समर्थ दरवर्षी अश्विन शुक्ल प्रति देवापासून ते दसऱ्यापर्यंत या नऊ ते दहा दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी नवरात्रीचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो तर यावर्षी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे तर नवरात्रीच्या या पहिल्या दिवशी अनेक जण आपल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घटस्थापना करतात घटस्थापना केल्यावरती प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले आणि दाट उगवावेत कारण काही जणांचं कसं होतं घटस्थापना केल्यावरती त्याचं धान्य चांगलं उगवत नाही घटाला अनेक वेळा वास येतो बुरा येतो किंवा काही जणांचं धान्य उगवतच नाही तरीही तो घट पिवळा पडतो किंवा काही जणांचे धान्य कुसतात त्यामुळे घटच उगवत नाही अशा समस्या अनेक जणांना येत असतील आणि प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले उगवावेत कारण घट्ट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात कारण अशी मान्यता आहे की आपला घर जेव्हा चांगला आणि जास्त उगवेल तेव्हा जास्त आपल्या घराची भरभराट होत असते आपल्या शेतामध्ये पिकाला भर येतो किंवा आपल्याकडे वर्षभर ते भरभरून येतं असे काहीसे विचार संकेत यामागे आहेत त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत पण ते आधी व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर अवनीशची मम्मा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा जय दुर्गा माता नक्की लिहा तर तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट अतिशय चांगले आणि दाटच उगवतील कारण घट जेवढे जास्त उगवेल तेवढेच ते आपल्यासाठी शुभ असतं त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तर सर्वात पहिली माहिती आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत ती रानातली काळी माती असावी पण ही माती आपण देवास सा, देवासाठी वापरणार आहोत त्यामुळे ह्याला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वैद्यकीय पण म्हणतात तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे अशा बाहेरची कुठलीही पांढरी माती किंवा लाल माती आगटा या घटासाठी वापरायची नाही आहे कारण यामध्ये घट चांगले उगवत नाहीत फक्त शेतातल्या मातीमध्ये माती घट अतिशय चांगले उगवतात फक्त रानातली काळी माती वापरत असताना ती आपल्याला चाळून अजिबात घ्यायची नाही ती जाडसर अशी मोठी असावी त्यामध्ये मातीचे छोटे छोटे दगड देखील असावेत जाडसर माती आपल्याला यासाठी वापरायची आहे जर तुम्ही माती चाळून घेतली आणि पुन्हा पाणी टाकलं तर त्याचा चिखल होतो ती माती दबली जाते फक्त मातीमध्ये मोठे खडे असतील तर ते फोडून घ्यावेत पण माती अजिबात टाळून घ्यायची नाही माती थोडीशी मोठी जाडसर घ्यावी त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते आणि आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली थोडासा मातीचा जाडसर असा थर द्यायचा आहे एकदम खाली पातळ आणि असा थर देऊ नका नंतर धान्य टाकल्यानंतर आपण पातळ थर देणार आहोत पण खाली बेसला आपल्याला जाडसरच असा थर द्यायचा आहे आणि माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरून घ्यायची आहे आणि अजिबात हाताने दाबून वगैरे भरायची नाही त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि घट अतिशय चांगला उगवतात धान्याला चांगले अंकुर फुटतात त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण पाच सात नऊ प्रकारचे घेतात तुमच्याकडे जशी पद्धत आहे किंवा जेवढे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकतात मात्र हे धान्य पण चांगल्या असावं गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य माणूस आणलं जातं एकमेकाकडून आणि मग घटस्थापना केली जाते पण आता हल्ली शहरामध्ये असं काही मिळत नाही त्यामुळे दुकानामध्ये दुकानामध्ये पुड्या मिळतात पाच सात नऊ प्रकारच्या धान्याच्या तर त्या पुढेतील धान्य पण तुम्ही घेऊ शकतात ते धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावेत पोकळ कुजलेले किंवा गेल्या वर्षीचे असतील ते तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका धान्य चांगले मोठे टपोरे असावेत आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यामध्ये बरेच पोकळ धान्य आहेत तर आपण एका वाटीमध्ये ते धान्य घेऊन त्यामध्ये पाणी टाकावं आणि मग पोकळ धान्यवरती येईल आणि धान्य आहेत ते खाली बसेल मग वरती आलेले पोकळ धान्य तुम्ही काढून टाकू शकतात आणि खाली उरलेले चांगले धान्य आपल्याला घटस्थापनेसाठी वापरता येईल असं चांगलं धान्य आपण पे पेरण्यासाठी वापरलं तर आपला घट अतिशय चांगला उगवू शकतो आणि काही जण असे पण म्हणतात की आमच्याकडे धान्य अजिबातच उगवत नाही त्या धान्याला अंकुरच फुटत नाही तर त्यांनी काय करावं ते धान्य कराव। आहे ते सकाळी दोन ते तीन तास आधी पाण्यामध्ये भिजून घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू शकतात तरीही चालेल आणि घटस्थापना ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकतात यामुळे त्या धान्याला लवकरच अंकुर फुटतात त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की घट कशाला घालायचे म्हणजे काही जण टोपलीत घालतात काही जण केळीच्या पानावरती घालतात मात्र आमच्याकडे किंवा अनेक ठिकाणी अजूनही पत्रवाळीवरती घट घातले जातात मग ती पत्रवाळी तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये ठेवू शकतात किंवा छोट्याशा स्टीलच्या पाठीमध्ये कुठल्याही कुंडीमध्ये ठेवली तरीही चालेल पण अगदीच खूप छोटं पण भांडं घेऊ नका काहीजण टोपलीत घालतात टोपलीतसुद्धा घट अतिशय चांगले उगवतात मात्र तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकतात टोपलीत जरी घातलं तरी त्या टोपलीला खाली एखादी पाटी किंवा डब्बा ठेवलेला असतो त्यामुळे एक्स्ट्राचा झालेलं पाणी आहे ते डब्यामध्ये ज्या साठवतं आणि आवश्यक तेवढंच पाणी घटायला मिळतं त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट घातले तरी चांगले उगवतील आणि पत्रवाळीवरती घातले असतील तरी खाली एखादं ताटपाटी ठेवू शकतात मात्र आपल्याला यो योग्य त्या प्रकारचं त्या गटाची काळजी घ्यावी लागेल तर अनेक जणांना जणांचं धान्य उगवत नाही असं पसरून टाकलं तर त्याच्यासाठी सुद्धा एक चांगला उपाय आहे तर त्यांनी काय करायचं आहे आपलं जे मका किंवा मोठमोठे धान्य आहे ते तुम्ही मातीमध्ये पेरायचं आहे त्याचं टोक मात्र वरती यायला हवं अशा पद्धतीने ते धान्य मातीमध्ये पेरायचं आहे तुम्ही मका खपली असं मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरू टाकू शकतात यामुळे सुद्धा तुमचं घट चांगले उगवण्यास मदत होते तसेच घटस्थापना करण्यासाठी अनेक ठिकाणी मातीचा घट वापरला जातो पण बऱ्याच ठिकाणी अजूनही तांब्याच्या तांबड्या किंवा स्टीलचा तांब्या वापरतात जर तुमच्याकडे तशी पद्धतच असेल तर तुम्ही वापरू शकतात पण जर तुमच्याकडे तशी काही पद्धत नसेल तर मात्र शक्यता मातीचं घट वापरावा कारण जर आपण असा मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत ठेम ठेम पाणी पाजरत राहतं आणि आपल्या घटाला अवश्य तेवढं पाणी थोडं थोडं पाणी मिळत राहतं त्यामुळे घट अतिशय चांगले उगवतात त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी होतं तर ओततं पण असं करणं चुकीचं आहे कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढं पाणी मिळालं तर घट अतिशय चांगला उगवतात फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे सगळं काही अवलंबून असतं त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे त्यामुळे दररोज घटाला पाणी घालून खूप चिखल करायचा नाही फक्त ती पाणी ओळसर राहील एवढंच आप पाणी आपल्याला घट घालायचं आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून पाणी थोडं थोडं पाणी पाजरत राहतं असतं त्यामुळे आपल्याला आवश्यक तेवढंच पाणी घालायचं आहे घटाला पाणी अगदी तांब्याने गलासाने ओतायचं नाही तर वरून फक्त थोडं थोडं शिंपडायचं आहे माती ओली होण्यापुरती आणि त्यानंतर तुम्हाला वरती माती थोडी थोडी जेव्हा कोरडी दिसायला लागेल तेव्हा मग तुम्ही पुन्हा एकदा पाणी शिंपडायचं आहे तुम्ही एक दिवसाआड पाणी घालू शकतात मात्र दररोज किंवा दोन टाईम पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला येथे कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुजतं किंवा घटाला बुरा येतो वास येतो किंवा घट उगवेल उगवलेला असेल तरी तो पिवळा पडायला लागतो त्यामुळे जर तुम्ही योग्य प्रमाणात आवश्यकतेनुसार पाणी घातलं तर तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार आहेत त्याबरोबरच अनेकजण काय करतात मातीमध्ये सगळं धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात पण काय होतं बरंच धान्य एकदम तळाशी खाली जाऊन बसतं आणि मग ते आपण जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही त्यामुळे खालच्या खाली धान्य कुजून जातं त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते जर तसं मातीमध्ये मिसळून टाकलं तर बरंच धान्य खूप खाली जाऊन बसतं त्यामुळे लवकर अंकुर फुटत नाही ते धान्य दबलं जातं तर तसंच न करता आधी आपल्याला मातीचा थर देऊन मग त्यावरती धान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर वरून थोडी थोडी माती टाकली की धान्य पण जास्त दबलं जातं नाही त्याला अंकुर पण चांगले फुटतात आणि आपले घट पण चांगले उगवतात आणि त्यानंतर सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचा तर सगळेजण घट आपापल्या आप देवघरासमोर किंवा देव बस देवघरामध्ये बसवतात देवासमोर बसवतात आणि शक्यतो घट हे देवघरामध्येच बसवावे आणि जरी काही कारणास्तव तुम्ही जेथे बसवत बसू शकत नसाल तर दुसरीकडे पण बसू शकतात फक्त तिथली साफसफाई करावी आणि योग्य ती जागा आणि दिशा निवडून तुम्ही घटस्थापना करू शकतात पण आपण पन ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे घट जेथे बसवले हो आहेत त्या ठिकाणी थोडीशी हवा लागली पाहिजे याची काळजी घ्यावी कारण प्रत्येक वनस्पती योग्य तो सूर्यप्रकाश पाणी वारा असं सर्व काही मिळालं तर ती वनस्पती खूप चांगली उगवते आपण सूर्यप्रकाश तर मिळू शकत नाही पण पन उबदारपणा नक्कीच मिळू शकतो कारण आपण नवरात्रीमध्ये घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो त्याच उबदारपणा आपल्याला घटाला नक्की मिळेल आणि त्याबरोबरच थोडीशी हवा जरी लागली तरीही देखील घट्ट चांगले उगवतात फक्त अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आता बाजारामध्ये काचेचं वावरण असलेले दिवे मिळतात त्या पद्धतीचे दिवे तुम्ही वापरले तरी चालू शकतं म्हणजे दिवा भिजणार नाही त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा लागली त्याबरोबर योग्य ते पाणी मिळालं तर घट का नाही चांगले उगवणार त्याचबरोबर घट चांगले उगवण्यासाठी अशी एक टीप आहे की जी नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही ते म्हणजे दिवसा आपल्याला थोडीशी घटाला हवा लागू द्यायची आहे आणि संध्याकाळी मात्र एखादा मोठा भांड किंवा टोप किंवा काही ठिकाणी पातेलं म्हणतात तर ते पाते पातेलं तुम्ही स्वच्छ करून त्या घटावरती झाकायचं आहे फक्त त्यावरचा नारळ हलणार नाही किंवा त्यातील अंकुर बाहे आहेत ते इकडे तिकडे विस्कटणार नाहीत याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे अखंड दिव्याची पण काळजी घ्यायची आहे आणि मग ते पातेले किंवा टोप त्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभर आणि सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर मग तुम्ही तो पातेलं किंवा टोप काढायचा आहे आणि दिवसभर तुम्ही या घटाला हवा लागू देऊ शकतात अशा पद्धतीनेसुद्धा घट शंभर टक्के चांगले उगवतात कारण रात्रभर घटाला उबदारपणा मिळतो आणि सकाळी ते टोप उघडायचं म्हणजे घटाला चांगली हवा मिळत असते योग्य त्या प्रमाणात वारं लागतं त्यामुळे घट चांगले उगवतात तर अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू योग्य त्या प्रमाणात घटाची काळजी घेतली आणि मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे टिप्स वापरल्या तर नक्कीच तुमचे घट शंभर टक्के चांगले उगवतील तर आजचा हा घट चांगले उगवण्यासाठीचा महत्त्वपूर्ण टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा जेणेकरून त्यांनाही या घट उगवण्याचे टिप्सचा फायदा होऊ शकतो आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वाचे मी खरंच मनपूर्वक आभारी आहे नंतर भेटूया अशाच नवीन विचारासोबत तोपर्यंत धन्यवाद स्वस्त राहा मस्त राहा